लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत रोकडे वस्ती ममदापूर येथे दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी घरफोडीची घटना घडली. या घरफोडीच्या घटनेत 1,88,000चा मुद्देमाल चोरीला गेला होता. या गुन्ह्याबाबत लोणी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 501/2024नुसार 305A, 305B अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आरोपी फरार असल्यानं हाती लागले नव्हते. गोपनीय खबऱ्यांकडून सुद्धा या गुन्ह्याबाबत माहिती मिळत नव्हती. मात्र या गुन्ह्याचा तपास घेत असताना फिंगरप्रिंट तज्ज्ञांची मदत घेण्यात आली व घटनास्थळी मिळून आलेल्या आरोपींच्या बोटांचे ठसे आणि रेकॉर्डवरील आरोपी रवी लाला भोसले याचे फिंगरप्रिंट तंतोतंत जुळून आल्यानं सदर आरोपीचा शोध घेत असताना लोणी पोलिसांना कोपरगाव शहरातील सोमवारच्या बाजारात सदर आरोपी आल्याची पक्की खबर मिळताच शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चौधरी, उपविभागीय पोलीस अधीक्षक कार्यालयातील head constable Irfan Shaikh, Ashok Shinde, head constable Asir Sayyad, महिला पोलीस कॉन्स्टेबल मनीषा गिरी यांच्या पथकानं कोपरगाव येथील सोमवार बाजारात सापळा रचत नियोजनबद्धरित्या आरोपीच्या मुसक्या आवळत शिताफीने जेरबंद केल्यानं लोणी व शिर्डी पोलिसांसह फिंगरप्रिंट तज्ज्ञ संतोष बोरावके यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
देवा ग्रुप शिर्डी शहर आयोजित भव्य नवरात्र उत्सव 2024 निमित्त भव्य लकी ड्रॉ व भरघोस बक्षिसांची लयलूट केली जाणार असून लकी ड्रॉच्या माध्यमातून विजेत्या महिलांना 2 मोबाईल, 100 पैठणी साड्या, 10 सायकल, 5 गॅस शेगडी, 15 चांदीच्या अंगठ्या, 3 सोन्याच्या नथ व 10 मुलींचे ड्रेस अशा भरघोस बक्षिसांची लयलूट केली जाणार असल्याने महिलांनी मोठ्या संख्येने या नवरात्र उत्सवाला हजेरी लावावी असं आवाहन देवा ग्रुप शिर्डी शहराच्या वतीने मंडळाचे मार्गदर्शक संतोष वाघ यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. दिनांक 3/10/2024 ते 12/10/2024 पर्यंत नवरात्र उत्सव साजरा होणार असून शिर्डीतील शहीद राजगुरुनगर, बिरेगाव रोड या ठिकाणी हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.